मंगेश पाडगावकरांची एक अप्रतिम कविता आहे, जस्ट ऐकवतोय. आयुष्य विधात्याच्या वहीतील एक पान असतं. आयुष्य विधात्याच्या वहीतील एक पान असतं. रिकामं तर रिकामं, लिहिलेलं असेल तर छान असतं. शेवटचं पान मृत्यू आणि पहिलं पान जन्म असतं. शेवटचं पान मृत्यू आणि पहिलं पान जन्म असतं. या मधली पानं आपल्यालाच लिहायची असतात, कारण तेच तर आपलं कर्म असतं. होणाऱ्या चुकांना टाळायचं असतं आणि कुठलंच पान कधी गाळायचं नसतं. चूक झालीच तरी ती फाडून फेकायचं नसतं, कारण त्यातूनच आपल्याला पुढे शिकायचं असतं. नाती जपण्यात मजा आहे, बंद आयुष्याचे विणण्यात मजा आहे, जुळलेले सूर गाण्यात मजा आहे. एकटे आलो असलो तरीही सर्वांना आपलंसं करून जाण्यात मजा आहे. नशीब दुसरं कोणीही लिहित नसतं, आपलं नशीब आपल्याच हातात असतं. येताना काही आणायचं नसतं आणि जाताना काही न्यायचं नसतं. येताना काही आणायचं नसतं आणि जाताना काही न्यायचं नसतं. अरे मग हे आयुष्य जगायचं तरी कोणासाठी असतं? याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी जन्माला यायचं असतं. आहेत तुमच्यासारखे सावरायला म्हणून पडायला आवडतं. आहेत तुमच्यासारखे सावरायला म्हणून पडायला आवडतं. आहेत तुमच्यासारखे हसवायला म्हणून रडायला आवडतं. आहेत तुमच्यासारखे समजावायला म्हणून चुका करायला आवडतात. माझ्या आयुष्यात आहेत तुमच्यासारखे म्हणूनच जगायला आवडतं.